शिक्षक पेशाला काळिमा फासणारी घटना ढाणकी येथे घडली. आरोपीला फाशीच्या शिक्षेची मागणी. उमरखेड तालुक्यातील ढाणकी शहरात ट्युशन शिक्षकांनी एका अल्पवयीन सतरा वर्षीय विद्यार्थिनीवर तिचा विश्वासघात करून शारीरिक संबंध ठेवीत अल्पवयीन पीडितेला चार महिन्याची गर्भवती केली. त्यानंतर गर्भपात करण्यासाठी आरोपी संदेश गुंडेकर याने सदर अज्ञात पीडितेला गोळ्याचे ओव्हरडोस दिले व त्यामुळे अल्पवयीन मुलीचा नांदेड येथील शासकीय रुग्णालयात बावीस सप्टेंबर रोजी मृत्यू झाला. आरोपी याने पीडितेसोबत जवळीकता साधून क्लासरूममध्ये तुझ्यासोबत शारीरिक संबंध बनवले आणि पीडितेस गर्भवती केले. अशा मरणाअगोदर पीडितेच्या जबाबावरून बिटरगाव पोलीस स्टेशन येथे आरोपीविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला. त्या प्रकरणी आरोपी संदेश गुंडेकर, वय सत्तावीस वर्षे, यास भोकर येथे अटक करण्यात आली. तसेच आरोपीवर अपराध क्रमांक दोनशे अकरा दोन हजार पंचवीस कलम चौसष्ट दोन एफ एक एम बी एन एस सह कलम चार सहा पोक्सो या अंतर्गत बिटरगाव पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंद करण्यात आला. आरोपी हा मूळचा ढाणकी येथील रहिवासी नसून तो मराठवाड्यातील सिरसम येथील रहिवासी आहे. याच घटनेच्या निषेधार्थ ढाणकी येथे आज तेवीस सप्टेंबर रोजी सकाळी दहा वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे शोकसभा व श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी शासनाने ही केस फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून आरोपीला लवकरात लवकर फाशीची शिक्षा व्हावी अशा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करण्यात आला. तसेच संध्याकाळी साडेसहा वाजता कॅन्डल मार्चचे आयोजन केले आहे. कॅन्डल मार्चला सर्व अबाल वृद्ध, महिला, गावकरी, सामाजिक संघटना, राजकीय संघटना यांनी उपस्थित राहून अल्पवयीन पीडितेस न्याय देण्यात यावा असे आवाहन करण्यात आले. घटनेच्या निषेधार्थ ढाणकी शहर आज कडकडीत बंद ठेवण्यात आले होते. अशा घटना फार निंदनीय आहे. अशा घटनेतील आरोपीवर कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे. अशा आरोपीविरुद्ध शासनाने सुद्धा कडक पावले उचलणे गरजेचे आहे. संबंधित पीडितेच्या परिवारावर आज दुःखाचा डोंगर कोसळला आहे. यामुळे सर्वत्र हळहळ व्यक्त होऊन आरोपीविरुद्ध नागरिकांमध्ये रोष निर्माण झाला आहे.